हाय फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे शेंगदाणा चिक्की. त्यासाठी मी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे एकसारखे भाजून घ्यायचे आहे, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्याला एकसारखं हलवायचं आहे. जोपर्यंत आपले शेंगदाणे भाजत नाही तोपर्यंत त्याला सारखं हलवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे भाजत आलेले आहे. आता आपण एकदा चेक करूया, शेंगदाण्याची साल निघते याचा अर्थ आपले शेंगदाणे भाजले गेलेले आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. चाळणीच्या साहाय्याने मी शेंगदाण्यापासून साल वेगळी केलेली आहे. तुम्ही बघू शकता साल सगळी खाली पडलेली आहे. आता आपण त्याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. मी एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी एक ते दोन चमचे तूप घालून घेणार आहे. ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतलेले आहे त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा चांगला हलवून घ्यायचा आहे. त्यात मी एक थेंब पण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. हळूहळू गूळ हा वितळत जाईल. तुम्ही बघू शकता आपला गूळ हा वितळलेला आहे. त्याला एकसारखं हलवायचं आहे. तुम्ही बघू शकता साईडने बुडबुडे तयार व्हायला लागले आहे. याचा अर्थ आपला पाक हा हळूहळू तयार होतोय. त्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता एक वाटीभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यात मी दोन तीन थेंब पाक टाकून बघितलेला आहे. आपला पाक तयार झाला की नाही हे बघ बघूया. तो खेचला जातो याचा अर्थ आपला पाक तयार नाही आहे. त्याला परत हलवायचं आहे. त्याला पूर्णपणे बुडबुडे येत आहे पण आपला अजून पाक तयार झालेला नाही, तो कच्चा आहे आणखीन. त्याला एकसारखं हलवायचं आहे. आता मी परत त्याला चेक करते. दोन थेंब मी परत टाकलेले आहे. तर बघूया आपला पाक तयार झालेला आहे की नाही. नाही, आणखीन थोडासा बाकी आहे. तो थोडा खेचला घेत जातो याचा अर्थ आपला पाक तयार नाही आहे, आणखीन आपला पाक रेडी नाही आहे. तो असा एकदम कटकन वाजला पाहिजे तेव्हा आपला पाक तयार होईल. त्याची अजून थोडी प्रोसेस बाकी आहे. आणखीन त्याला हलवायचं आहे. जवळजवळ आपला पाक तयार होत आलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता परत आपण एकदा चेक करूया. परत मी दोन थेंब त्यात पाण्यात टाकलेले आहे. त्याचा कटकन आवाज आला की आपला पाक तयार झाला असं समजायचं. कटकन आवाज आला, तुम्ही बघू शकता कटकन आवाज आला याचा अर्थ आपला पाक तयार आहे. जवळजवळ आपला पाक हा पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण ज्या वाटीने शेंगदाणे घेतले आहेत ते त्यात घालून घेऊया आणि त्याला एकसारखं हलवायचे.
आता मी गॅसची फ्लेम बंद करते. एका एक पोळपाट घ्यायचा आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे पहिलेच. लाटण्याला आणि बोर्डला पहिलेच तूप लावून घ्यायचं आहे आणि मिश्रण ओतून त्याला एकसारखं लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. जाडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्ही बघू शकता मी एकसारखं लाटून घेतलेलं आहे. आता मी त्याला चाकूच्या सहाय्याने त्याच्या वड्या पाडून घेणार आहे. गरम असतानाच त्याच्या वड्या पाडायच्या आहे. आता त्याला एकसारखं कट करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर ते खूप हार्ड होते, पटकन कट केल्या जात नाही आणि त्याच्या वड्या पटकन पडत नाही. त्याच्यासाठी गरम असतानाच त्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता मी वड्या कट करून घेते. एकसारख्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. जाडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. अशा प्रकारे उभे पण त्याला कट करून घ्यायचं आहे. चौकोनी वड्या करून घ्यायच्या आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता मी त्याला उभे पण कट करून घेतलेला आहे आणि त्याला थंड होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या वड्या तयार आहे. आता आपलं कट करून झालं आहे. आता ह्या चिक्कीला थोडा वेळ थंड होऊ द्या, म्हणजे आपली चिक्की सहज निघेल. आता तुम्ही बघू शकता चिक्की सहज निघते, याचा अर्थ आपली चिक्की ही तयार झालेली आहे. हळूहळू आपण सगळ्या चिक्की काढून घेऊया. चाकूच्या साहाय्याने चिक्की निघते निघालेली आहे.
आपली चिक्की सहज निघते, याचा अर्थ आपली चिक्की तयार आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी ही हळूहळू सगळी चिक्की काढून घेते. एक चिक्की तुम्हाला दाखवते मी, कट होते, कटकन आवाज येतोय. बघा तुम्ही बघू शकता चिक्की कटकन वाजते, याचा अर्थ आपली चिक्की तयार आहे. अशा प्रकारे चिक्की तयार झाली.